नमस्कार मित्रांनो, नाद आमचा या चॅनलवर आपले स्वागत आहे. आज भव्य दिव्य असे एक आदत एक बैल विरकरवाडी हिंदकेसरी हे मैदान संपन्न होत आहे. या मैदानात बरेच नामांकित नंदी दाखल झालेले आहेत. या मैदानात एकूण त्र्याहत्तर गट पळाले. या मैदानात कंदूरचा राजा व आबांचा पाखऱ्या हे गट क्रमांक अठरामध्ये पळाले व बकासुर आणि कार्तिक हे गट क्रमांक एकवीसमध्ये पळाले. सेमी क्रमांक एकमध्ये बकासूर व कार्तिक आणि कंदूरचा राजा व पाखऱ्या या दोघांमध्ये लढत झाली. बकासूर व कार्तिक हे सेमी क्रमांक एक तास क्रमांक चार वरती होते व कंदूरचा राजा व पाखऱ्या हे सेमी क्रमांक एक तास क्रमांक सात वरती होते. बकासूरच्या गाडीवर छोट्या ड्रायव्हर कोराळे होते व कंदूरच्या राजाच्या गाडीवर आप्पा ड्रायव्हर कारुंडे हे होते. सेमी क्रमांक एक मध्ये बकासूर कार्तिक व पाखऱ्या कंदूरचा राजा यांच्यात लढत झाली व कंदूरचा राजा आणि पाखऱ्या यांनी बाजी मारली व बकासूरचा पराभव झाला. बकासूरची हार का झाली? दोन्ही पण गाड्या टॉपच्या होत्या, पण कंदूरचा राजा आणि पाखऱ्या ही गाडी बकासूर आणि कार्तिकच्या गाडीपेक्षा जास्त टॉपची होती, त्यामुळे बकासूरची सेमीला हार झाली. मित्रांनो, शर्यत म्हणलं की हारजीत होणारच. बकासूरने विरकरवाडी ओपनला त्या दिवशी एक नंबर केला. नक्कीच पुढच्या मैदानात बकासूर जोरदार कमबॅक करेल. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.